राज्याच्या गृहमंत्र्यांनी तोंड उघडलं, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरती मत व्यक्त केलं, अजित पवारांनी मत व्यक्त केलं. हे गुंडांचं राज्य आहे. मी रोज गेले 12 दिवस या मुख्यमंत्र्यांचा मुंबईतल्या गुंडांबरोबरचे फोटो प्रसिद्ध करतोय, ट्विटरवर टाकतोय. खुनी आहेत, त्यात बलात्कार आहेत, त्यात खंडणीवाले आहेत. हे सगळे खुनी मुख्यमंत्र्यांबरोबर सेल्फी काढतायत. गृहमंत्री काय करतोय? या राज्याला गृहमंत्री आहे की नाही? जर आमच्यासारख्या माणसाचा एखादा फोटो आला, एखादा गुंड आमच्या गाडीत बसला तर पोलीस आमची चौकशी करतील, आमचं स्टेटमेंट घेतील. पण कल्याणमध्ये एक भाजपचा आमदार गणपत गायकवाड, त्याने गोळ्या झाडल्या, पण ते गोळ्या झाडल्यावर तो असं म्हणतोय की मी गुन्हेगार झालो याचं कारण या राज्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे आणि माझे कोट्यावधी रुपये ज्या एकनाथ शिंदेकडे पडलेले आहेत, हे कोट्यावधी रुपयाचा हिशोब या राज्याचा गृहमंत्री, या राज्याचा आर्थिक गुन्हा विभाग पोलिसांचा ईडी हे घेणार आहे. जर एक आमदार सांगतो, त्याचं स्टेटमेंट आहे की माझे कोट्यावधी रुपये पडले, हे कोट्यावधी रुपये कुठून आले? हा गुन्हेगारीतला पैसा असेल तर money laundering act PMLA section 45A ज्याच्यावरती आमच्यावर कारवाई झाली, त्याखाली या मुख्यमंत्र्याला तात्काळ अटक व्हायला पाहिजे. हिंमत आहे या गृहमंत्र्याची, या राज्याची, अमित शहाची, या प्रधानमंत्री मोदीची, जो भ्रष्टाचार सहन करणार नाही म्हणतो, भ्रष्टाचाराच्या बाबतीत झिरो टॉलरन्स म्हणतो, पण सगळ्यात जास्त भ्रष्टाचाराला जर कोणी उत्तेजना, प्रेरणा आणि पाठिंबा देत असतील तर ते हे लोक आहेत. आणि आपण ते सगळं सहन करतो आहे. आपण टाळकुटत भजन करत त्याला मत देतो आहोत. हे रामराज्य नाही आहे, लक्षात घ्या. हे रामाचं राज्य नाही आहे. रामाचं मंदिर उभं राहिलं असेल, राम मंदिराचा उत्सव साजरा झाला असेल, पण हे रामराज्य नाही आहे. रावणाचं राज्य यापेक्षा चांगलं होतं श्रीलंकेतलं, लंकेतलं. रावण हा तसा उत्तम राजा होता, आपल्याला माहीत असेल, पंडित होता, विद्वान होता, पण सत्य आणि असत्य, धर्म आणि अधर्माची ती लढाई होती राम आणि रावणाची. पण मोदीचं राज्य, फडणवीसचं राज्य हे अधर्माचं राज्य आहे, हे पापाचं राज्य आहे, हे पापाच्या पैशातून निर्माण झालेलं राज्य आहे, लक्षात घ्या. आणि हे पाप आपल्याला उलथवून टाकायचं.
आणि कार्य, हे पवित्र कार्य आपल्याला या देशासाठी करावं लागेल, या राज्यासाठी करावं लागेल. माननीय उद्धव ठाकरे, शिवसेनेचे पक्षप्रमुख, यांनी एक फार मोठा संघर्ष, फार मोठा लढा उभारलेला आहे. या देशामध्ये घटनेची, संविधानाची, कायद्याची कशी हत्या होते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरचा झालेला हल्ला. अरे, जो पक्ष हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केला, ज्या पक्षानं महाराष्ट्राला दिशा दिली, ठाकरे म्हणजे शिवसेना, हे पाकिस्तानात जाऊन विचारा, तिकडले शंभर पोर पण सांगेल. ती शिवसेना हे राहुल नार्वेकर जोही कधी काळी शिवसेनेमध्ये होता, ते तुमचं काय इलेक्शन कमिशन हे म्हणतात, त्या आयऱ्या गायऱ्याची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस. अरे शरद पवार हयात आहेत, ज्याने त्या पक्षाची स्थापना केली, फाउंडर, अध्यक्ष, ते निवडणूक आयोगासमोर बसलेत जाऊन. अनिल बरोबर ना मी म्हणतोय ते आर्ग्युमेंटला पक्षाच्या अध्यक्ष समोर बसलेत, मी शरद पवार, मी हा पक्ष स्थापन केला. पण इलेक्शन कमिशन ते कसले इलेक्शन कमिशन? ते मोदी शहाचं कमिशन आहे. ते म्हणते नाही नाही नाही, तुम्ही शरद पवार नाही, तुम्ही शरद पवार नाही, तुमचा पक्ष नाही, अजित पवार हे शरद पवार, त्यांचा पक्ष. साला काय बोलणार? भारतीय संविधानाची इतकी धडधडीत हत्या या देशामध्ये कधी झाली नव्हती. अशा प्रकारचे राज्य जर चाललं असेल, अशा प्रकारे जर हा देश जाणार असेल पुढे, तर मला असं वाटतं या देशामध्ये अराजकाची सुरुवात झाल्याशिवाय राहणार नाही.